तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. एक रात्र होती. पावसाने अक्षरशः थैमान घातलं होतं. विजांचा कडकडाट, पाण्याच्या साचलेल्या लाटा आणि सोबतीला एक मूक भयान वातावरण. पुणे शहरातल्या एका छोट्याशा गल्लीतून एक auto rickshaw हळूहळू पुढे सरकत होती. ड्रायव्हरचं नाव होतं शंकर. तो गेले अनेक वर्षे रात्रपाळीत रिक्षा चालवत होता. पण आज काहीतरी वेगळं होतं. आज तो नेहमीपेक्षा जास्त घाबरलेला होता. दहा वाजता रस्ता बंद होतो, पण आज काय झाले मला, का निघालो मी? तो स्वतःशीच बडबडत होता. त्याचवेळी एका कोपऱ्यावर त्याला एक मुलगी उभी दिसली. पांढऱ्या ड्रेसमध्ये, चेहरा अंधारात अस्पष्ट. शंकरने ब्रेक दाबले. कुठं जायचं आहे? पण काहीतरी विचित्र होतं. शंकरने तिला मागे बसवले आणि ऑटो पुढे निघाली. ऑटोमध्ये बसल्यावर ती मुलगी आरशात दिसतच नव्हती. मागे कुठून तरी कोणीतरी कुजबुजतंय असं वाटत होतं. रस्त्यावरच्या प्रत्येक सिग्नलवर तीच मुलगी उभी दिसत होती. आणि सगळ्यात भयानक गोष्ट, तिच्या पायांचं वळण उलट होतं. शंकरची धडधड वाढत होती. पावसांच्या थेंबामध्ये आता त्याला कोणाच्या तरी हसण्याचे आवाज ऐकू येत होते. त्याने थांबायचा प्रयत्न केला, पण ब्रेकचं काम बंद झालं होतं. रिक्षा चालत होती. शंकरच्या ऑटोचं स्टेअरिंग आता त्याच्या हातात नव्हतंच. जणू तो ब्रेक दाबत होता, पण ब्रेक ऐकतच नव्हती.
समोरचा रस्ता पावसात न्हावून निघालेला. धुकं इतकं दाट की दोन फुटांवरचं काही दिसत नव्हतं. तरीही ऑटो वेगाने जात होती आणि मागे तीच मुलगी शांत बसलेली. तू कोण आहेस? शंकरने शेवटी थरथरत्या आवाजात विचारलं. मुलगी काही बोलली नाही. फक्त एक चित्र दाखवलं, जुनं पोत्यात गुंडाळलेलं, आणि त्या चित्रात तोच रिक्षा, तीच जागा आणि तीच मुलगी. पण बाजूला एक बातमी होती. दोन हजार तेरा घाटात ऑटो अपघात, तरुणीचा जागीच मृत्यू. शंकरच्या अंगावर काटा आला. मी मी ह्या मुलीला आधी पाहिले. त्याला आता आठवायला लागलं होतं. हो, दोन हजार तेरा साली तोच घाट, तोच वेळ आणि हीच मुलगी. ती प्रवास करत होती आणि त्यावेळी पावसात ब्रेक फेल होऊन शंकरचा अपघात झाला होता. पण त्याने पळ काढला होता. मृतदेह रस्त्यावरच राहिला होता. शंकर आता ओरडायला लागला, माफ कर, मला माफ कर, माझी चूक होती. तेवढ्यात रिक्षा अचानक थांबली. धुकं हटलं आणि समोर होता एक जुनं मोडकं वसतिगृह. दार आपोआप उघडलं. आतून काळी सावली बाहेर आली. कोणीतरी त्याला हाक मारत होतं. मुलगी शंकरकडे बघून हसली. ते हसू माणसाचं नव्हतं. शंकर थरथरत त्या वसतिगृहाकडे बघत होता. दार उघडं होतं, पण आतून काळोखच काळोख. मागे वळून बघतो तर त्याच्या ऑटोमध्ये ती मुलगी नव्हती. कुठे गेली ती? पण त्याच्या कानात एक कुजबूज सुरू झाली. प्रत्येक पापाची किंमत असते. तू विसरलास, पण आम्ही नाही. तो आवाज ओळखीचा वाटत होता, पण तरीही त्यात एक विचित्र अमानवी थंडी होती. शंकरचा श्वास बंद होऊ लागला. शंकरच्या नकळत त्याचे पाय वसतिगृहाच्या दिशेने जाऊ लागले. प्रत्येक पायरीवर त्याला एक जुनी आठवण दिसू लागली. त्या रात्रीचा अपघात, रस्त्यावर पडलेली मुलगी, तिचा हात हलत असलेला आणि त्याने त्या मृतदेहाकडे न पाहता गाडी तिथून पळवलेली. वसतिगृहात आत गेल्यावर त्याला एक खोली दिसली. दारावर लिहिलं होतं, सत्याचा आरसा.
शंकरने दार उघडलं. आतमध्ये एकच वस्तू होती, एक मोठा धुरकट आरसा. तो आरशात बघतो आणि जे दिसतं त्याने त्याचे डोळे विस्फारले. आरशात तो नव्हता, ती मुलगी होती आणि ती त्याचं शरीर घालून हसत होती. शंकर ओरडतो पण आवाज येत नाही. त्याच्या शरीरातून शंकर गायब झाला होता. तो आता आरशात कैद झाला होता आणि त्याच्या शरीरात ती.